संत नरहरी सोनार नावाचे एक फार मोठे विठ्ठलाचे भक्त होऊन गेले. ते पंढरपूरमध्ये राहत होते. नरहरी सोनार खूप मोठे शिवभक्त होते. भगवान शंकरांशिवाय ते इतर कोणत्याही देवाला मानत नसत. पंढरपूरमध्ये राहून सुद्धा देखील ते कधीही विठुरायाच्या दर्शनाला गेले नाही. भगवान महादेवांची ते मनोभावे पूजा करत असत. एका सावकाराला कोणतेही अपत्य नव्हते. तेव्हा तो अपत्यप्राप्तीसाठी पंढरपूरमध्ये आला आणि त्याने पांडुरंगाला नवस केला, मला जर पुत्र झाला तर मी तुम्हाला सोन्याचा करगोटा करेल. असेच काही दिवस गेल्यानंतर त्या सावकाराला पुत्र झाला. केलेला नवस फेडण्यासाठी तो पंढरपूरमध्ये आला. त्याला सोन्याचा करगोटा करायचा होता. त्यावेळी नरहरी सोनार हे प्रसिद्ध सोनार होते. ते हे काम नक्की करतील असे त्याला वाटले. मग तो नरहरी सोनार यांच्या दुकानामध्ये गेला आणि त्यांना म्हणाला, अहो मला पांडुरंगासाठी सोन्याचा करगोटा करायचा आहे, तुम्ही मला तो करून द्याल काय? नरहरी सोनार म्हणाले, तुम्ही कमरेचे माप घेऊन या, मी तुम्हाला करगोटा बनवून देतो. सोनाराने सांगितल्याप्रमाणे त्या सावकाराने पुजाऱ्यांना विठुरायाच्या कमरेचे माप घ्यायला सांगितलं. पुजाऱ्यांनी कमरेचं माप घेतलं आणि ते सावकाराला सांगितलं. सावकारानं ते माप येऊन संत नरहरी सोनार यांना सांगितलं. संत नरहरी सोनार यांनी त्या मापाप्रमाणे सुंदर असा सोन्याचा करगोटा तयार करून दिला. त्या सावकाराने तो करगोटा घेतला आणि मंदिरात आला. विठुरायाची मनोभावे पूजा केली आणि तो करगोटा पुजाऱ्याच्या हाती दिला. पुजाऱ्याने तो करगोटा विठुरायाच्या कमरेला बांधला तर तो करगोटा छोटा झाला. म्हणून तो सावकार पुन्हा संत नरहरी सोनाराकडे आला आणि करगोटा छोटा होत आहे असे त्यांनी सांगितले. संत नरहरी सोनार यांनी पुन्हा तो करगोटा थोडा मोठा करून दिला. तो करगोटा घेऊन सावकार पुन्हा मंदिरामध्ये आला आणि त्याने पुजाऱ्याला तो करगोटा पुन्हा विठ्ठलाला घालायला सांगितला. तर तो करगोटा खूपच मोठा झाला, व्यवस्थित विठुरायाला येईना. सावकार पुन्हा नरहरी सोनारांकडे गेला आणि त्यांना म्हणाला, तुम्ही स्वतः येऊन विठुरायाला तो करगोटा व्यवस्थित का लावून देत नाही? तुम्ही स्वतः आले तर करगोटा व्यवस्थित येईल.
सावकाराने करगोटा व्यवस्थित करून देण्यासाठी मंदिरात या म्हणून नरहरी सोनार यांची खूप विनवणी केली. संत नरहरी सोनार म्हणाले, मी महादेवा वाचून अन्य दुसऱ्या कोणत्याही देवाचे दर्शन घेत नाही. दुसऱ्या अन्य देवाला पाहायचे देखील नाही असा माझा निश्चय आहे. सावकाराने संत नरहरी सोनार यांच्याकडे खूप विनवणी केली. तेव्हा संत नरहरी सोनार डोळ्यावर पट्टी बांधून विठ्ठल मंदिरामध्ये यायला तयार झाले. संत नरहरी सोनार यांनी आपल्या डोळ्याला पट्टी बांधली. ज्या विठुरायाचे दर्शन करायला अवघ्या जगभरातून लोक येतात त्या विठुरायाचे दर्शन होऊ नये म्हणून नरहरी सोनार यांनी आपल्या डोळ्याला पट्टी बांधली होती. सर्व पंढरपूरमधील लोक या गोष्टीची निंदा करत होते. सावकार नरहरी सोनार यांना हाताने पकडून विठ्ठल मंदिरामध्ये घेऊन गेला. संत नरहरी सोनार विठुरायाच्या मूर्तीला हात लावून माप घेऊ लागले. हाताने चाचपडू लागले असता त्यांना तिथे शिवपिंड असल्याचा भास झाला. संत नरहरी सोनार यांनी आपल्या डोळ्यावरची पट्टी बाजूला केली आणि समोर पाहिले तर विठुरायाची मूर्ती होती. त्यांनी पुन्हा डोळ्याला पट्टी बांधली आणि हात लावून पाहिला तर त्यांना त्या ठिकाणी पिंड आहे असे जाणवले. डोळ्यावरची पट्टी काढताच साक्षात शिवशंकर तिथे उभे होते. संत नरहरी सोनार यांनी विठुरायाला साष्टांग दंडवत घातला आणि ते म्हणाले, हे विठुराया पंढरीनाथा, मी माझ्या मनामध्ये भेदभाव धरला, परंतु मी आता तुम्हाला शरण आलो आहे. माझ्यावर कृपादृष्टी करा आणि मला माफ करा. विठुराया म्हणाले, मी आणि शिवशंकर वेगळा नाही. तू माझा एक चांगला भक्त आहेस म्हणून मी तुला हे दाखवून दिले. नंतर नरहरी सोनार यांनी करगोटा विठुरायाच्या कमरेला बांधला. तो करगोटा अगदी व्यवस्थित आला. विठुरायाच्या कमरेला तो करगोटा व्यवस्थित आल्यामुळे त्या सावकाराला देखील अतिशय आनंद झाला. जय जय रामकृष्ण हरी.